आपण राज्य, देशभरामध्ये, जगभरामध्ये अनेक पशुप्रेमी आणि त्यांचं पशूंवर असलेलं प्रेम, प्राण्यांवर असलेलं प्रेम आपण पाहिलेलं आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील भास्कर पाटील नावाचा एक असा अवलिया आहे की त्याच्या 2 ते 3 शिट्ट्यांवर हजारो आणि शेकडो पशु पक्षी जे आहेत ते या ठिकाणी गोळा होतात आणि त्याच्या हातातलं ताट जे आहे त्या ताटामध्ये काही धान्य असतं, चपाती असते किंवा चणे असतात, फरसाण असतो, अशा प्रकारचे 4 ते 5 पदार्थ तो त्या ठिकाणी त्या शिट्ट्यांवर आलेल्या पशुपक्ष्यांना तो त्या ठिकाणी टाकतो आणि त्याच्यानंतर ते पशुपक्ष्यांचे जे थवे आहेत त्यामध्ये कबूतर असतील, कावळे असतील, चिमण्या असतील, कोंबड्या असतील, ह्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्याच्या अंगणामध्ये पूर्ण हा परिसर हा पशुपक्ष्यांच्या थव्यांनी भरून जातो आणि आश्चर्यकारकरित्या पशुपक्षी जे आहेत ते त्यांनी टाकलेलं धान्य जे आहेत ते खातात आणि उडून जातात.
भास्कर पाटील शिट्टी मारतात आणि परिसरातील 150-200 पक्षी त्यांच्या अंगणात जमा होतात. डोळ्यांचे पारणे फेडणारे हे दृश्य रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे गावात दररोजच दिसते. पक्ष्यांना खाद्य घातल्याने भास्कर यांच्या मनाला समाधान मिळत असल्याचे ते सांगतात.
पक्षी वगैरे आले की आपल्या मनातले काही भावना वगैरे आहेत त्या म्हणजे मन स्थिर राहतो, आचार विचार चांगले राहतात आणि त्यांच्या सानिध्यातून एक 5 मिनिटं दिले की जरा मन शांत होतं.
रायगड जिल्ह्यातील बदलत्या वातावरणाचा विपरीत परिणाम पक्ष्यांवर होतोय. या गोष्टीची दखल घेतली जात नसल्याची खंत भास्कर पाटील यांना सतावते.
पर्यावरणाचा ऱ्हास होऊन आजूबाजूला नष्ट जंगल वगैरे नष्ट झालेले आहेत. आगीच्या मुलं, वनव्याच्या मुलं आणि काही कंपनीच्या मुलं पण प्रदूषण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं पशुपक्षी मरतात त्यांना आणि त्यांच्याकडे काही दखल वगैरे काही कोण घेत नाही.
भास्कर पाटील यांच्या गाड्यांचे पंक्चर काढण्याचा छोटा व्यवसाय. या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातून ते दररोज पक्ष्यांना खाद्य टाकतात.
तर आम्ही एका शिट्टीच्या आवाजाने असं जवळजवळ एक 100 ते 125 पक्षी जमतात, एक 35-40 कबुतरं जमतात, चिमण्या वगैरे जमतात. आणि खूप मला लहानापासूनच पक्ष्यांचा वगैरे आवड आहे आणि खूप छंद आहे. आपला एक व्यवसाय आहे. शिवपाट्यावर पंक्चरचं दुकान आहे माझं. त्या उदरनिर्वाह करून मी पक्ष्यांचा एक आवड आहे, छंद आहे, त्याच्यामुळं मी काही खाद्य वगैरे जमेल तसं मी टाकतो आणि एक हा शेवटपर्यंत मरेपर्यंत माझा एक ध्यास आहे.
पक्ष्यांच्या भुकेची भाषा भास्कर पाटील यांनी जाणली आहे. पक्ष्यांना देखील त्यांच्या शिट्टीची भाषा समजते.
शिट्टी एक छंद आहे पहिल्यापासून. कुठे जायचो तिथे मी नाच गाणं असायचो, तिथे शिट्टी वगैरे वाजवायचो. परंतु मग माझ्या घरी पण मी असं पक्षी पक्ष्यांना वगैरे बोलवायचो, अशा आवाजाने कावल्यांना वगैरे बोलवायचो कावकाव करून. परंतु मला काही गोष्टींनी मला आवडत नव्हतं कावकाव दररोज बोलवायचं आणि मग ते बरंच आवडत नव्हतं मुलातच कावकाव दररोज दररोज बोलणं कावकाव. मग त्यांना एक सूचित केले की बाबा ठीक आहे, जमतं का आपल्या पर्यायाने बघूया. मग त्या दुसऱ्या दिवशी शिट्टी त्या पक्ष्यांना सांगितलं की मी शिट्टी वाजवली की तुम्ही यायचं. तर त्यांना पण माझं प्रेम त्यांना आवडलं आणि मी दररोजचे जे काही तांदूळ वगैरे गहू टाकते आणि काही खाद्य वगैरे टाकतो, गाठी शेव वगैरे. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी मी ट्राय केली, सकाळी जोरजोरात शिट्टी वाजवली, 2-3 शिट्ट्या वाजवले, पशु जमा झाले थोडे, एक थोडेसे जमा झाले. नंतर जवळजवळ एक 150-200 पक्षी जमा व्हायचे शिट्टीच्या आवाजाने. आणि मग ती शिट्टी वाजवल्यामुळे मला आवड आहे ती शिट्टीच्या मुलं आणि गावातल्यांना पण माहीत आहे शिट्टी वाजवल्यास पक्षी येतात, असे काही पक्षी येत नाही.
पक्ष्यांना पिंजऱ्यात कैद करून ठेवण्याबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
पशुपक्ष्यांना मला हे मुळातच त्यांना कैद करण्याचं आवडत नाही. म्हणजे पिंजरा वगैरे बनवून त्यांना पॅक करणं आणि ते दिवसभर कोंडून राहणं, मग त्यांची व्यवस्था वगैरे न करता येत, कधी कधी करत नाही, मग ते चुकीचं भूमिका आहे. पक्षी हे आझाद आहेत आणि आझादच कायमस्वरूपी राहणार. प्रत्येकाला मग एक सांगण्याचं धोरण आहे की पक्षी प्रेमाने वगैरे की त्या मोकल्या काही कबुतरा असू दे, अनेक पक्षी असू दे, पण काही काहींना छंद आहे, आवड आहे, त्याच्यामुळे काही आवडतात, त्यांनी पिंजरे वगैरे बनवून ठेवतात. माझं एकच निवेदन आहे की त्यांना की पशु प्रेमींना की त्यांना वेळोवेळी त्यांची निगा राखली पाहिजे.
तुम्ही धान्य टाकल्यानंतर ते उडून जातात खाऊन.
हा, ते धान्य ते आझाद आहेत आणि मला का असं करायचं नाही की पिंजऱ्यात कैद करून ठेवायचं पक्षी आणि मग त्यांना वारंवार त्यांची निगा राखण्यासाठी एवढं का आमची क्षमता नाही, परंतु ते आझाद असल्यामुळं आम्ही धान्य वगैरे टाकतो, बोलवतो आणि ते निघून जातात. त्यांची पोटपूजा करून वगैरे निघून जातात. त्यांना जेवढं खाद्य खाल्ल्यानंतर ते निघून जातात.
सध्याच्या काळात माणसाला माणसाजवळ जाणे देखील सुरक्षित वाटत नाही. अशा काळात या अवलियाच्या एका शिट्टीवर शेकडो पक्षी अंगणात येतात, बागडतात. त्यांचे अंगण पक्ष्यांना सुरक्षित वाटते. भास्कर पाटील यांनी पशुपक्ष्यांसोबतच्या आदर्श सहजीवनाचा दिलेला संदेश अभिमानास्पद आहे.
आता पशु पक्षी जे आहेत ते केवळ पुस्तकामध्ये पाहण्यासारखे राहिलेले आहेत, घरटी नष्ट होत आहेत. मात्र जर पशु पक्षी वाढवायचे असतील तर मनुष्य प्राण्यानं पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांच्या खाद्यपदार्थाची, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, असा संदेश भास्कर पाटील या ठिकाणी देत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.